वनवासाला पाठवणारी कोण? तर ती मंथरा. तीच पुढे कुब्जा झाली. तुका म्हणे कुब्जा दाशी रूप राशी कळा. हा सुद्धा दृष्टांत दिला. विदुर काकाचा सुद्धा दृष्टांत दिला. चला महाभारतामध्ये विदुर काकाच्या घरी कन्या खाण्याचं काम त्या प्रभूनं केलं. कन्या भक्षी विदुराच्या पंचपक्वान्नाचं जेवण सोडून दिलं, 56 पदार्थाचा भोग सोडला. दुर्योधन का मेवा त्यागो, साग विदुर घर पायो रे, मीठ बेर शबरी के खावे, बहुविधी प्रेम लगावे रे. असं असणारा भगवान परमात्मा त्या भक्ताकरिता ज्याचा जसा भाव असेल तसा तो भगवान परमात्मा होतो. भावेन देवं कलया नरेंद्र, धनेन कांता कपटेन शत्रू, सत्येन मित्रं कृपया च विष्णू, ज्ञानेन मोक्षं वशमानंती. असा असणारा परमात्मा गोपाळांच्या सोबत खेळू लागला आणि खेळता खेळता अनेक प्रकारे मग आता चोरे सुद्धा करायला लागले. चित्त चोरी नंदाच्या नंदनी. चोऱ्यांचे गाराणे यशोदामाईकडे येऊ लागले. यशोदा नंद बाबाकडे विनंती केली, हे पोरं गावात ठेवू नका, मग यांना गाई चारण्याकरिता पाठवा, उद्या जाईन मी सवे घेऊन गोधना. भगवान परमात्मा गाई चारण्याकरिता निघणार आहे. अनेक गोपाळांना सोबत घेतलं आणि दुसऱ्या दिवशी माता यशोदा बाळकृष्णाचा साज शृंगार करून देते. खांद्यावरी कांबळी, हातामध्ये काठी चारी तसे धेनू सावळा जगजेठी. भगवान परमात्मा निघाले. हो आई तुझा एकुलता एक, गाई चारितो 9 लाख. अनेक गाई सोबत घेतल्या, गोपाळांना सोबत घेतलं आणि गाई चारता चारता निघाले. कागासुराला मारलं, बकासुराला मारलं, रेठासुराला मारलं, आता राहिला अघासुर. अघासुराने अजगराचं रूप घेऊन मोठं तोंड पसरलं. भगवंताच्या सर्व गाई वासर अघासुर त्या ठिकाणी अघासुराच्या मुखामध्ये जायला निघाले. एवढ्या प्रसंगात भगवंतांनी आपलं विशाल शरीर वाढवलं आणि अघासुराला संपवलं. गाई आता चरत चरत जरा लांबवरती गेल्या. तेवढ्यामध्ये गोपाळ येतात, देवा भुका लागल्या रे आता, खांदी बार पोटी भूक, काय खेळायाचे सुख, देवा भूक लागली आता. भगवंतांनी सांगितलं काही हरकत नाही, पण म्हणून गाई ज्या दूर गेल्या ह्या जवळ आणू, चला वळू गाई बैसू जेऊ एके ठाई, बहु केली वनवन पाय पिटे झाला शिन. आता गाई वळवून आणू. गाई वळवण्याकरिता काही गोपाळ जातात. भगवंतांनी अगोदर सांगितलं, माझी आहे तैशी पाहे, नाही तरी घरा जाय. हे सर्व घेऊन या शिदोरी माझी असेल तशी, नाही तर एकाला इथं थांबू देणार नाही. गोपाळ म्हणतात, देवा तुका म्हणे हरी, माझे कोणी नाही घरी, नका करू दुरी आता पाया वेगळे. देवा आम्हाला तुमच्या सामावून घ्या ना. भगवान परमात्मा त्यांना सामावून घेतात. सर्व गोपाळांना आवाज देतात, एरी गड्या वैजावा कड्या, टाक घोंगड्या सोडगा ठोड्या शिदोरीच्या, आणि हा करतो गोपाल काला ते वैसोणी यमुनेच्या, खडकी सोडियल्या मोठा आजीचा दही काला गोमटा, घ्यारे घ्यारे दही भात आम्हा देतो पंढरीनाथ, काला घेऊन या इथे. विठाला विठाला.
अशाप्रमाणे भगवान परमात्माने गोपाळांना त्या खडकावरती बसवलं. त्या खडकावर बसवून देव दिलेला आहे. तेवढ्यामध्ये गोपाळाचं रूप घेऊन ब्रह्मदेव काला खाण्याकरिता आला, पण त्याला सुद्धा मिळाला नाही काला. तुका म्हणे काला वैकुंठी दुर्लभ, विशेष हा लाभ संत संगी. तो काला त्याला मिळाला नाही, तो मासोळी झाला. ओ गोपाळांच्या मध्ये सामील झाल्याच्या नंतर गोपाळांनी काढून दिलं. कृष्ण विचारायला लागले, अरे पेंद्या, हा पाहुणा तुझ्या घरचा आहे का? म्हणे मा घरचा नाही. म्हणे द्या काढून त्याले भाई. सुदामा तुझ्या घरचा आहे का? म्हणे माझ्यासोबतचा नाही. द्या म्हणे काढून बाहेर. ब्रह्मदेवाला काढून दिलं. आणि मग ब्रह्मदेव आकाश मार्गाने जेव्हा जाण्याकरिता निघाले तेव्हा भगवंतांनी गोपाळांना सांगितलं, म्हणे ते वाकोल्या दाखव. वाकुलिया ब्रह्मदिका उत्तर लोक दाखवू. ब्रह्मदेवाला वाकोल्या दाखवायला लागले. मग ब्रह्मदेवानं काय केलं? कवतुक पाहावया माव ब्रह्म्याने केली, गाई वत्से चोरुनिया सत्यलोकाशी नेली. गोपाळ गाई वत्से दोन्ही ठाई रक्षली, सुखाचा प्रेम सिंधू अनाथाची माऊली. असा जो भगवान परमात्मा आहे दोन्ही ठिकाणी स्थिर राहिला. आणि गोपाळाने भगवान श्रीकृष्ण परमात्माने अनंत रूप त्या प्रसंगी धारण केले. सर्व गोपाळांना आपल्या जवळ बसवलेलं आहे. कमलाकार भाग त्या ठिकाणी गोपाळांचा केला. भगवंतांनी सर्वांच्या शिदोऱ्या एकत्र केल्या. भगवान परमात्म्याच्या कमरेला शेला बांधलेला आहे, मुरली खोचलेली आहे. अहो मोराचं पीस डोक्यावरती उडत आहे, कुरडे केस उडत आहे. तेवढ्यामध्ये भगवंतांनी आपल्या हातामध्ये ती शिदुरी घेतली, एका एका मुलाला भरवायला लागली, त्या गोपाळांना भरवायला लागले. तो प्रसंग श्रीमद भागवत ग्रंथाच्या दशम स्कंदामध्ये व्यासबाबा सांगतात. बिभ्रदवेणुं जठरे पटयो शृंग वेत्रे च कक्षे वामोपाणो मृसलकवलं तत्फलान्यंगलिषु तिष्ठन्मध्ये स्वपरिसुहृदो हासेन्नर्मभे स्वे स्वर्गे लोके मिशति बुभुजे यज्ञभुग्बालकेली. गोपाल कृष्ण भगवान ज्ञानेश्वर. गौडियाचे ताकपिरे काय पुरे चांगले, एवढा त्यांचा छंद देवा काय सेवा भक्ती ते. मुलांनो इकडे लक्ष द्या, सरका पुढे लागलं थोडं.